निवडणुका आणि मतमोजणीच्या कार्यक्रमानंतर आपल्या इंडिया आघाडीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या भेटीगाठीचा हा आजचा दौरा सुरू होतोय. योगायोगाने रुपेशने इथे माईक ठेवला म्हणून त्याचा आम्ही वापर करतोय, नाहीतर आजचा हा दौरा केवळ आणि केवळ कार्यकर्त्यांच्या भेटीगाठीचा. पण उपस्थित असलेले आदरणीय प्रवीणभाई, आदरणीय विकासभाई, आदरणीय इर्शादभाई, त्याचबरोबर आदरणीय बबनराव, सन्माननीय आदरणीय विवेक, आमच्या अर्चनाताई, आमचे आरूभाई, संजयराव, आमचे अतुल रावराणे, आमच्या जान्हवी सावंत, म्हणजे कोल्हापूरचे सुनील शिंत्रे, सर्वच युवा सेनेचे मंदार शिरसाट, आमचे संगमेश्वरचे संतोष थिराडे, मंगेश दळवी आणि इतर सर्वच सन्माननीय पदाधिकारी गीतेश जोशी इथे बसलेले आहेत आणि उपस्थित पत्रकार आहेत आणि उपस्थित इंडिया आघाडीचे सर्व मान्यवर पदाधिकारी बंधू भगिनींनो, निवडणुका म्हटल्यानंतर हारजीत तर असते, पराजय झाल्यानंतर दुःख तर होते, परंतु त्या दुःखाच्या खाईत बुडून न जाता पुन्हा एकदा नव्या उमेदीने कामाला लागूया आणि ज्या मतदारांनी आपल्यावर विश्वास ठेवलेला आहे, ज्या पक्षाने आपल्यावर विश्वास ठेवलेला आहे, त्या पक्षाच्या हितासाठी, मतदारांच्या हितासाठी पुन्हा एकदा कामाला लागूया हे आजच्या या संवाद भेटीच्या निमित्ताने आपल्याला सर्वांना सांगण्यासाठी आलेलो आहे. अर्थात या कोकणचा लोकप्रतिनिधी म्हणून 10 वर्षाची खासदारकी उपभोगलं बॅरिस्टर नाथ पै, प्राध्यापक मधु दंडवते, आदरणीय सुरेश प्रभूंसारख्या एक थोर व्यक्तिमत्वाने आदर्श ज्या मतदारसंघामध्ये घालून दिला, त्या मतदारसंघाचा 10 वर्षाचा खासदारपद भूषवणं ही साधीसुधी गोष्ट नाहीये आणि ती कर्तृत्वाने सिद्ध करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला आणि तो प्रामाणिकपणे प्रयत्न करत असताना तुमच्यासारख्यांच्या प्रत्येकाचं सहकार्य मिळालं. माझे सगळे पत्रकार मित्र इथे बसलेले आहेत, त्यांचं सहकार्य मिळालं. खऱ्या अर्थाने सावंतवाडीच्या पत्रकारांचा मी मनापासून आभार एवढ्यासाठी मानणार की खऱ्या या सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय होण्यासाठी सावंतवाडीच्या पत्रकारांनी दिलेलं योगदान हे सर्वोत्तम आहे, ते आम्ही कदापि विसरू शकत नाही. सावंतवाडी रेल्वे टर्मिनसचा प्रश्न बाकी आहे. प्राध्यापक मधु दंडवते यांचं नाव देण्याचा प्रस्ताव आहे.
कुठेही कमी पडणार नाही. जे जी कामं, जे जे शब्द निवडणुकीच्या वेळेला दिलेला आहे, खासदारकी असो अथवा नसो, पण कार्यक्षम कार्यकर्ता हा जो माझ्यातला आहे हा कदापि पराजयाने खचून जाणार नाही अशी 100% खात्री बाळगा. आणि म्हणून इंडिया आघाडीने दाखवून दिलेलं आहे, या देशातल्या मदनमस्त सत्ताधाऱ्यांना त्यांची जागा काय असते ती दाखवून दिलेली आहे. 400 पार म्हणणाऱ्या पंतप्रधानांना 240 वर अटकून ठेवण्याचं काम इंडिया आघाडीने केलं. आणि ह्या इंडिया आघाडीचं महत्व केवळ आणि केवळ भारताला नाही तर जगातल्या अनेक मोठ्या देशांनी इंडिया आघाडीचं महत्व जाणून घेतलेलं आहे. आणि म्हणून भविष्यामध्ये सुद्धा इंडिया आघाडी ही खऱ्या अर्थाने देशासाठी, महाराष्ट्रासाठी आणि आपल्या या लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघासाठी अत्यावश्यक आहे. आणि म्हणून भविष्यातल्या प्रत्येक निवडणुका या इंडिया आघाडीच्या माध्यमातूनच लढल्या जातील आणि जिंकल्या सुद्धा जातील, यामध्ये कोणती शंका नाही. अर्थात सध्याच्या निवडणुकांमध्ये आमचा विश्वास आमच्या कर्तृत्वावर, आमचा विश्वास आमच्या कार्यकर्त्यांच्या कर्तृत्वावर, समोरच्या उमेदवाराचा विश्वास पैशावर बसला आणि मग म्हणायला लागले 1000 घ्या, 1500 घ्या, 5000 घ्या. आमच्या मातोश्रीमध्ये काम करणारे एक ड्रायव्हर आहे, त्या ड्रायव्हरांच्या सख्या भावाने त्यांना सांगितलं, 4 मतं मिळाले 40,000, 4 मतं मिळाले 40,000, दोन दोन तुकडे केले त्यांनी, 2 मला दिली, 2 त्यांना दिली, पैशाला सुद्धा लागले काही वेळेला. पण तरी सुद्धा केवळ आणि केवळ पैशाच्या नावावर आपल्याला जर हा पराजय झाला असं म्हणून नाही चालणार बाबांनो. पैसा हा आहे, पण पैशापेक्षा कर्तृत्व अधिक सिद्ध होऊ शकतं हे सुद्धा आणि प्रामाणिकपणा अधिक सिद्ध होऊ शकतो हे या सावंतवाडीच्या बाहेरच्या वाड्यातल्या मतदारांनी दाखवून दिलेलं आहे. पैसा तिथे सुद्धा जाऊ शकत होता, पैसा मुस्लिम मतदारांकडे सुद्धा जाऊ शकत होता, पैसा ख्रिश्चन मतदारांकडे सुद्धा जाऊ शकत होता, पण त्यांनी देशाची निकड जाणली, देशाची गरज काय ते जाणून घेतलं आणि या निवडणुकीमध्ये देशाला प्राधान्य देऊन जे मतदान झालं तो देशाभिमान सर्व मतदारांच्या मध्ये येण्याची आवश्यकता आहे. आज बबनरावांनी जे सांगितलेलं.